नमस्कार मंडळी, Recipe with Rupali या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आज बनवलेली आहे भरपूर प्रोटीनयुक्त अतिशय पौष्टिक असणारी चमचमीत अशी सोयाबीनची भाजी. नॉनव्हेजमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात, पण जे लोक नॉनव्हेज खात नाही त्यांच्यासाठी हा उत्तम पर्याय आहे. सोयाबीनमध्ये भरपूर प्रमाणात प्रोटीन्स असतात. चला तर मग पटकन रेसिपीला सुरुवात करूया. सोयाबीनची भाजी बनवण्यासाठी या ठिकाणी 100 ग्रॅम मी सोयाबीन वड्या घेतलेल्या आहेत. सुरुवातीला गरम पाणी घ्यायचं. या गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन असंच भिजत ठेवायचं आहे. साधारण 10 ते 15 मिनिट अशाच या सोयाबीनच्या वड्या भिजण्यासाठी ठेवायच्या. सुरुवातीला या खूप कठीण असतात, ज्यावेळेला आपण पाण्यामध्ये भिजत ठेवतो त्यावेळेला एकदम त्या सॉफ्ट होतात. झाकण लावायचं आणि 10 ते 15 मिनिट मुरण्यासाठी ठेवायच्या. त्यानंतर या ठिकाणी 2 ते 3 चमचे दही घ्यायचं. त्यानंतर 1 चमचा धनेपूड, 1 चमचा जिरेपूड, 1 चमचा गरम मसाला, चवीनुसार मीठ, 1 चमचा लाल मिरची पावडर, 1 ते 1.5 चमचा घरगुती लाल तिखट. 10 ते 15 मिनिटांनंतर पाहू शकता तुम्ही सोयाबीनच्या वड्या ज्या भिजत ठेवल्या होत्या त्या छान भिजलेल्या आहेत. भरपूर पाणी शोषून घेतलेलं आहे, एकदम सॉफ्ट झालेले आहेत. तुम्हाला जर गडबडीच्या वेळेला एखादी भाजी करायला सुचत नसेल किंवा अचानक जर घरी पाहुणे आले तर तुम्ही अशा प्रकारे सोयाबीनची भाजी नक्की एकदा बनवून पहा. त्यानंतर या सोयाबीनमध्ये जे पाणी आहे एक्स्ट्राचं ते पूर्ण गाळून घ्यायचं. त्यानंतर हे थोडंसं असं हलवून घ्यायचं, म्हणजे यातलं पाणी पूर्ण निघून जातं. पूर्ण आपल्याला कोरडे करून घ्यायचे आहेत. त्यानंतर यावरती थोडं थंड पाणी ओतायचं, कारण आपण एकदम गरम पाण्यामध्ये हे सोयाबीन भिजत ठेवलेलं होतं. थंड पाणी ओतून झालं की थोडंसं आपल्याला हाताला सोसवेल असं कोमट होतं. त्यानंतर हे पूर्ण पिळून यातलं पाणी जे आहे ते पूर्ण पिळून काढायचं. सोयाबीनच्या वड्यांनी जे पाणी गरम शोषून घेतलेलं असतं किंवा वरून नंतर थंड पाणी आपण ओतलेलं आहे ते पूर्ण पाणी यातून पिळून काढायचं आहे. जर पाणी यामध्ये असंच राहिलं तर काय होतं, तर भाजीला चव अजिबात चांगली लागत नाही. त्यानंतर पहा यामध्ये 2 ते 3 चमचे दही टाकायचं, लाल मिरची पावडर अर्धा चमचा, जिरेपूड अर्धा चमचा, धनेपूड अर्धा चमचा, गरम मसाला अर्धा चमचा, मीठ चवीनुसार. हे सर्व टाकून झाल्यानंतर आता हे सर्व मिक्स करून घ्यायचं. हे सोयाबीनच्या वड्या ज्या आहेत त्याला व्यवस्थित कोट झालं पाहिजे. हे आपण सोयाबीन आहे ते पूर्ण मॅरिनेट करून घेतोय. हे छान व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. जेवढे मसाले आपण घेतले होते त्यातले अर्धे मसाले आत्ता वापरलेले आहेत आणि जे अर्धे मसाले राहिलेले आहेत ते नंतर ग्रेव्ही करताना आपण वापरणार आहोत. हे छान असं मिक्स करून झाल्यानंतर आता असंच हे मुरण्यासाठी ठेवायचं. कमीत कमी एक 5 ते 10 मिनिट तरी झाकण लावून असंच ठेवायचं. त्यानंतर या ठिकाणी मी आलं आणि लसूण घेतलेला आहे. एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट करून घ्यायचा, एक मोठ्या आकाराचा टोमॅटो, त्यानंतर हिरव्या मिरच्या 2 ते 3 घेतलेल्या आहेत, मधून अशा कट करून घ्यायच्या. त्यानंतर कोथिंबीर. आता हे सर्व आहे ते वाटण करून घ्यायचं आहे. कांदा, टोमॅटो, त्याचबरोबर आलं, लसूण, कोथिंबीर. मिरची फक्त वाटणामध्ये घालायची नाही, मिरची आपण तेलामध्ये फोडणीमध्येच टाकणार आहे. पाणी न घालता याचं वाटण तयार करून घ्यायचं, कारण कांदा आणि टोमॅटो असल्यामुळे पाणी घालण्याची गरज लागत नाही यामध्ये. अशा प्रकारे एकसारखं छान वाटण तयार करून घ्यायचं. त्यानंतर गॅसवरती पॅन गरम करण्यासाठी ठेवायचा. पॅन गरम झाला की त्यामध्ये 3 ते 4 चमचे तेल टाकायचं. तेल छान गरम झालं की त्यामध्ये जी उभी कट करून घेतलेली मिरची आहे ती मिरची टाकायची. मिरची थोडीशी परतून घ्यायची. त्यानंतर तयार केलेलं वाटण आहे ते वाटण यामध्ये टाकायचं. हे वाटण मात्र चांगलं भाजून घ्यायचं, कारण यामध्ये आपण कांदा टोमॅटो हे कच्चंच वापरलेलं आहे. कांदा किंवा टोमॅटो आपण भाजून घेतलेलं नाही. तुम्हाला जर कांदा टोमॅटो भाजून घ्यायचा असेल तरीसुद्धा चालेल, पण जरी कच्चं घेतलं तर हे वाटण ज्यावेळेला तेलात आपण भाजून घेतो त्यावेळेला छान भाजून घेतलं तेल सुटेपर्यंत तरीसुद्धा भाजीला चव खूप छान येते. हे वाटण चांगलं भाजून घ्यायचं, त्यातला कच्चेपणा पूर्ण निघून गेला पाहिजे. त्यानंतर यामध्ये जे उरलेले मसाले आहेत आपण धनापूड, जिरेपूड, गरम मसाला, लाल मिरची पावडर, त्याचबरोबर घरगुती लाल तिखट, हे सर्व मसाले यामध्ये टाकायचे. कारण मगाशी आपण सोयाबीनच्या वड्या मॅरिनेट करताना अर्धे मसाले वापरलेले होते आणि उरलेले मसाले ते आत्ता टाकायचे. हे सर्व छान मिक्स करून घ्यायचं. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले चांगले भाजून घ्यायचे आहेत. यामध्ये लाल तिखट तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता किंवा तुम्हाला ग्रेव्ही कितपत पाहिजे त्यानुसार तुम्ही कांदा टोमॅटोचं प्रमाणसुद्धा कमी जास्त करू शकता. मसाले छान भाजल्यानंतर त्यामध्ये जे मॅरिनेट करून ठेवलेले सोयाबीन आहे ते यामध्ये टाकायचं. हे मसाले आणि हे सोयाबीन आहे ते व्यवस्थित छान परतून घ्यायचं. हे सोयाबीन आणि त्याला लावलेले जे मसाले आहेत त्याचा सुद्धा कच्चेपणा गेला पाहिजे, त्यासाठी पुन्हा हे छान एक 3 ते 4 मिनिट मंद ते मध्यम आचेवरती छान परतून घ्यायचं. त्यानंतर झाकण लावायचं. पाणी न घालता सुरुवातीला झाकण लावायचं. एक 2 ते 3 मिनिट वाफ द्यायची.
2 ते 3 मिनिटांनंतर पुन्हा हे थोडं मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर मग यामध्ये गरजेनुसार पाणी ओतायचं. तुम्हाला कितपत ग्रेव्ही पाहिजे, थोडंसं पातळ किंवा दाटसर, तेवढ्या प्रमाणात तुम्ही यामध्ये पाणी ओतू शकता. या पद्धतीने सोयाबीनची भाजी नक्की एकदा बनवून पहा, खूप सोपी आहे, त्याचबरोबर चवीला तर अप्रतिम होते. आणि पाणी ओतत असताना एक काळजी घ्यायची आहे की यामध्ये गरम पाणीच ओतायचं आहे, थंड पाणी ओतायचं नाही. थंड पाणी ओतलं तर भाजीला चव चांगली लागणार नाही, त्यामुळे गरम पाणी यामध्ये ओतायचं. पाणी ओतून हे छान मिक्स करून घ्यायचं. तुम्हाला जर एकदम सुकी भाजी बनवायची असेल तर थोडंसं पाणी ओतायचं आणि मध्यम आचेवरती 4 ते 5 मिनिट हे शिजू द्यायचं. झाकण लावायचं आणि हे छान शिजू द्यायचं आहे.
5 ते 6 मिनिटांनंतर तुम्ही पाहू शकता तयार आहे एकदम चमचमीत अशी सोयाबीनची भाजी. दिसायला जेवढी छान दिसते चवीला सुद्धा तेवढीच अप्रतिम लागते. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर टाकायची, छान मिक्स करून घ्यायचं. बघूनच तोंडाला पाणी सुटलेलं आहे. नॉनव्हेजपेक्षाही चवीला एक नंबर अशी ही सोयाबीनची भाजी होते. तुम्ही सुद्धा या प्रकारे सोयाबीनची भाजी नक्की एकदा बनवून पहा. आजची रेसिपी आवडली असल्यास लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगायला विसरू नका. त्याचबरोबर चॅनेलवरती जर नवीन असाल, अजूनही चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर Recipe with Rupali या यूट्यूब चॅनेलला पटकन सबस्क्राईब करा. Thank you.